पाऊस पडून गेल्यानंतर अंगणात पाणी साचलं होतं. चिनू आणि मिनू त्या पाण्यात कागदाच्या होड्या सोडत होते. त्यांची होडी वाऱ्याने डुलत डुलत पुढे जात होती. आजोबांनी ते पाहिलं आणि म्हणाले, तुमच्या या लहानशा होडीने मला माणसाच्या एका मोठ्या साहसाची आठवण करून दिली. ते साहस होतं पाणी जिंकण्याचं. पाणी जिंकण्याचं म्हणजे? मिनूने विचारले. म्हणजे नदी आणि समुद्राला पार करण्याचं, आजोबा म्हणाले. सुरुवातीला माणूस नदी किंवा समुद्राला खूप घाबरायचा. ती त्याच्यासाठी एक मोठी भिंत होती. त्याला पोहता येत होतं, पण तो जास्त लांब जाऊ शकत नव्हता किंवा सामान सोबत नेऊ शकत नव्हता. मग त्याने पहिली होडी कशी बनवली? चिनूने आपली कागदी होडी पुढे ढकलताना विचारले. त्याने पुन्हा निसर्गाकडूनच शिकवण घेतली, आजोबा म्हणाले. त्याने पाहिलं की झाडाचे सुकलेले ओंडके पाण्यावर तरंगतात. एके दिवशी एका माणसाने हिंमत करून एका मोठ्या ओंडक्यावर बसून नदी पार करायचा प्रयत्न केला. तो ओंडका गोल असल्यामुळे त्याला तोल सांभाळणं कठीण गेलं, पण तो पलीकडे पोहोचला. तो माणसाचा पहिला जलप्रवास होता. पण ते तर खूप धोकादायक होतं, मिनू म्हणाली. हो, म्हणूनच त्याने त्यात सुधारणा केली. त्याने अनेक ओंडके एकत्र बांधले आणि त्यावर एक सपाट पृष्ठभाग तयार केला. यालाच आपण तराफा म्हणजे राफ्ट म्हणतो. आता त्यावर जास्त माणसं आणि सामान बसू शकत होतं, आजोबा म्हणाले. पण खरी प्रगती तेव्हाच झाली जेव्हा माणसाने एक मोठा ओंडका आतून पोखरायला सुरुवात केली. त्याने दगडी किंवा धातूच्या हत्यारांनी ओंडक्याचा मधला भाग कोरून काढला आणि त्याला एका नावेचा आकार दिला. ही होती जगातली पहिली होडी म्हणजे कॅनू. ती तराफ्यापेक्षा जास्त सुरक्षित होती आणि वेगाने चालत होती. आजोबांनी गोष्ट पुढे नेली. माणसाची भूक वाढतच गेली. त्याला फक्त नद्याच नाही तर अथांग समुद्र पार करायचा होता. मग त्याने मोठ्या लाकडी फळ्या जोडून मोठ्या नावा आणि जहाजं बनवली. वाऱ्याच्या शक्तीचा उपयोग करण्यासाठी त्याने त्यावर कापडाची मोठी शिडं लावली. आता तो वाऱ्याच्या मदतीने हजारो मैल दूर प्रवास करू शकत होता.
या शोधामुळे काय झालं?
चिनूने विचारले. या शोधामुळे जग जवळ आलं, आजोबा म्हणाले. माणूस नवीन देश शोधू शकला, वेगवेगळ्या लोकांशी व्यापार करू शकला आणि एका ठिकाणच्या कल्पना दुसऱ्या ठिकाणी पोचल्या. जहाजांच्या शोधामुळे जग एकमेकांशी जोडलं गेलं. चिनू आणि मिनू आता त्यांच्या लहानशा कागदी होडीकडे एका मोठ्या जहाजाप्रमाणे पाहू लागले होते, जे अथांग समुद्रावर साहसी सफरीसाठी निघाले होते.